सोहळ्यात आपले सहर्ष स्वागत. मराठीची ग्रंथ परंपरा हजारो वर्षांची आहे. तिचं अभिजातपणही प्राचीन आहे. अमृताशीही पैजा जिंके असे वर्णन संत ज्ञानेश्वरांनी करून ठेवले आहे आणि वर्षानुवर्ष ही ग्रंथसंपदा संत तुकाराम, संत रामदास व इतर संतांनी समृद्ध केली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या ग्रंथांनी भोंदू समाजावरती आसूड ओढले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान हा या देशातील सर्वात पवित्र ग्रंथ. वि स खांडेकर, पु ल देशपांडे, रणजित देसाई यांनी आपल्या ललित लेखनांनी या संपदेत भर टाकली. अण्णाभाऊ साठे, बहिणाबाई यांच्या लोकभाषेतील ग्रंथांनी मराठी भाषेला लोकमान्यता मिळवून दिली. महात्मा फुलेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा आसूड युगात्मा शरद जोशींनी शेतकऱ्यांकरिता हातात घेतला आणि लिखाण केले. आज या सर्व विभूती अज्ञात अंतराळातून आपल्या भेटीस येणार आहेत व परत एकदा हा ग्रंथांचा ठेवा आपणास सुपूर्त करणार आहेत आणि आपण आपल्या हृदयावर कोरून ठेवणार आहोत, ग्रंथ हेची गुरु.
आजी सोनियाचा देनू ते वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
सावित्री होती. सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला होता गजोती.
कहो
से देशवासियों, हमें संविधान से प्यार है.
माझ्या जीवाची होती या कायली, हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
शेतकरी संघटना जिंदाबाद, शरद जोशी जिंदाबाद, शेतकरी संघटना जिंदाबाद.